नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rupali's Food Culture.
आज आपण मँगो आईस्क्रीम कसं करायचं ते बघणार आहोत. जिभेवर ठेवताच विरघळणारं सॉफ्ट आणि अगदी 4-5 साहित्य वापरून तयार होतं. करायला पण खूप सोपं आहे आणि खरं सांगायचं म्हणजे मार्केटमधील आईस्क्रीममध्ये पाम तेल किंवा डालड्याचा वापर केलेला असतो, शिवाय प्रिझर्वेटिव्हसुद्धा मिसळलेले असतात, म्हणूनच त्यावर आईस्क्रीम न लिहिता फ्रोझन डेझर्ट असं लिहिलेलं असतं आणि आपण तेच आवडीने खातो. परंतु ज्या पॅकवर आईस्क्रीम लिहिलेलं असतं तेच आईस्क्रीम आपण विकत घ्यायला पाहिजे. पण आईस्क्रीम खायचं आहे मग एवढी रिस्क का घ्यायची? अगदी मार्केटसारखेच आईस्क्रीम आपण घरीच करू शकतो. रेसिपी एकदम सोपी आहे, चला करूया. आता गॅसवर मी एक कढई ठेवली आहे आणि त्यामध्ये थोडंसं पाणी घालून घेतलं म्हणजे आपलं दूध कढईला लागणार नाही. आणि आता त्यामध्ये 2 कप असं घट्ट दूध मी घालून घेते. दूध कुठलंही घेऊ शकता, म्हशीचं, गाईचं, परंतु फुल फॅट घेतलं तर जास्त उत्तम. तर अर्धा लिटर दूध घेतलं आहे आणि अर्धा कपाला थोडीशी कमी अशी मी साखर घातली आहे. साखर आपण आपल्या आवडीप्रमाणे कमी अधिक करू शकता. तर आता ही साखर आपण दुधामध्ये पूर्णपणे विरघळून घेतली आहे आणि दुधाला चांगली उकळी आली आहे. तर आता या स्टेजला थोडंसं दुधामध्ये म्हणजे थंड दूध घेतलं आहे, त्या थोड्याशा थंड दुधामध्ये मी 1 चमचा असं कॉर्नफ्लॉवर पावडर घेतली आहे आणि ही कॉर्नफ्लॉवर पावडर आपण दुधामध्ये मिक्स करून घेतले आणि याचा घोळ आता या दुधामध्ये मी मिक्स करून घेत आहे. तर आता ही सुद्धा आपल्याला छान असं सतत हलवत दुधामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता सोबतच आपल्या आईस्क्रीमला एकदम चांगली रिच टेस्ट यावी यासाठी मी इथे मिल्क पावडरचे 2 पाऊच घेतले आहे की जे कुठल्याही किराणा शॉपमध्ये अगदी 10-10 रुपयाला विकत मिळतात. तर ते 2 पाऊच मी यामध्ये घातले, यामुळे आईस्क्रीमला खूप छान अशी टेस्ट येते. आता मिल्क पावडरसुद्धा दुधामध्ये चांगली अशी विरघळून घ्यायची आहे आणि सतत आपल्याला ढवळत राहायचं आहे, म्हणजे तळाला आपलं दूध लागता कामा नये. तर आता आपण बघू शकता दूध सुद्धा छान असं दाटसर झालं आहे आणि आपण कॉर्नफ्लॉवर पावडर टाकली, मिल्क पावडर टाकली, त्यामुळे अगदी 5 ते 6 मिनिटात आपल्या दुधाला छान असा दाटसरपणा आला आहे. आणि आता कॉर्नफ्लॉवर पावडरसुद्धा चांगलं असं दुधामध्ये शिजल्या गेली आहे. आता गॅस बंद केला आहे आणि आता हे मिश्रण आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. तर आता परत मी एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे आणि इथे 1 कप असं मी इथे आंब्याचा गर काढून घेतला आहे. तर गोड असा हापूस आंबा मी घेतला आहे, आपण कुठलाही आंबा घेऊ शकता, फक्त चवीला गोड असावा. आणि आपण जे आटून थंड केलेलं जे दूध आहे तर ते अशा पद्धतीने 2 कप तयार झालं आहे, ते सुद्धा मी यामध्ये मिक्स करून घेते.
तर आपण मार्केटसारखंच घरच्या घरी अगदी सुपर सॉफ्ट असं आईस्क्रीम बनवत आहोत. तर आपण इथे दुधावरची साय घेतली आहे. तर एक वाटी साधारणपणे दुधावरची फ्रेश अशी मी मलाई घेतली, त्याला फेटून घेतले आणि ती यामध्ये घातली आहे. आपण यामध्ये मार्केटमध्ये मिळतं ते फ्रेश क्रीमसुद्धा घेऊ शकता. अर्धा छोटा चमचा वेलची पूड घालून छान असं मी मिक्सरवर ब्लेंड करून घेतलं आहे. तर आता आपण बघू शकता अगदी फाईन अशी याची पेस्ट तयार झाली आहे. तर आता ही तयार झालेली पेस्ट आपण कुठल्याही एका प्लास्टिकच्या किंवा स्टीलच्या डब्यामध्ये किंवा कंटेनरमध्ये आपण टाकून घ्यायची आहे. तर आता अशा पद्धतीने मी हे टाकून घेतलं आहे आणि आपल्याकडे जर फॉईल पेपर असेल तर तो सुद्धा आपण वापरू शकता किंवा असा प्लास्टिकचा कुठलाही पेपर आपण याला लावून घ्यायचा आहे, म्हणजे याच्यामध्ये आईस क्रिस्टल तयार होणार नाही. तर आता एअरटाईट असं मी झाकण लावून घेतलं आहे आणि आता आपल्याला 4 ते 5 तास हे फ्रीझरमध्ये, म्हणजे जिथे बर्फ जमा होतं अशा ठिकाणी आपल्याला हे सेट करून घ्यायचं आहे. तर आता आपण बघू शकता एक 4 ते 5 तासानंतर छान असं हे सेमी सेट झालं आहे. तर आता हे परत आपल्याला छान असं एकजीव करून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं घालून आपल्याला हे मिक्सरवर परत छान असं एकजीव करून ब्लेंड करून घ्यायचं आहे. आता ही स्टेप करणं आपल्याला अत्यंत गरजेची आहे. यामुळे आपला आईस्क्रीमचा व्हॅल्यूम वाढतो आणि आईस्क्रीम अगदी सुपर सॉफ्ट असं तयार होतं आणि यामध्ये मुळीच आईस क्रिस्टल तयार होत नाही. अगदी मार्केटमध्ये मिळतं त्याच पद्धतीचं आईस्क्रीम घरच्या घरी तयार होतं. तर आपण बघू शकता अशा पद्धतीनं हे आपलं इथे ब्लेंड झाल्यानंतर अशा पद्धतीने हे दिसतं. तर यामध्ये छान अशी एअर फॉर्म होते आणि याचा व्हॅल्यूम वाढतो. तर आता मी इथे आंब्याचे असे छोटे छोटे तुकडे करून घेतले आहे, कारण आपण मँगो आईस्क्रीम बनवतोय. आता यामध्ये मी हे तुकडे घालून घेते. आपण हवं तर याच्यासोबत ड्रायफ्रूटसुद्धा घालू शकता. आता परत दुसरा जे राहिलेलं मिश्रण आहे ते मी यावर घालून घेते. तर आपण बघू शकता खूप छान असं मिश्रण आपलं फुलून आलेलं आहे आणि अगदी हलकं असं तयार होतं. तर आता याच्यावर आपण परत असे आंब्याचे तुकडे घालून घेऊ आणि याला परत छान असं टॅप करूया. आंब्याचे बारीक तुकडे घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, आपल्याला आवडत असेल तर घाला किंवा नाही घातलं तरी चालेल, परंतु खाताना हा आंब्याचा पीस खूप छान लागतो आणि आईस्क्रीमची टेस्ट वाढवतो. तर आता यावर आपण जी प्लास्टिक पेपर लावला होता तोच मी यावर परत असा लावून घेते, म्हणजे परत आपल्याला याच्यामध्ये आईस क्रिस्टल जमा होता कामा नये. तर आता आपल्याला हा डबा चांगला एअरटाईट झाकण लावून आपल्याला 8 ते 9 तासासाठी डीप फ्रीझरमध्ये ठेवून घ्यायचं आहे आणि आपण रात्रभरसुद्धा याला फ्रीजमध्ये ठेवू शकता. तर आता अशा पद्धतीने मी ओव्हरनाईट याला सेट करून घेतलं आहे आणि आता आपण बघूया आपलं आईस्क्रीम कसं तयार झालं आहे. वाव, मस्त.
खूप छान सेट झाला आहे आणि कुणीच म्हणणार नाही की आपण हे आईस्क्रीम घरी तयार केलं आहे. तर आता आपण याला स्कूप आउट करूया. तर आता स्कूप करण्यासाठी थोडंसं थंड पाण्यात मी हे स्कूपर घालून घेतलं, यामुळे आपलं आईस्क्रीम काढायला सोपं जातं. असं जर स्कूपर नसेल तर आपण चमच्याच्या साहाय्याने सुद्धा अशा पद्धतीने स्कूप करू शकता. तर आता आपण बघू शकता मस्त मजेदार असं सुपर सॉफ्ट क्रीमी असं आपलं मँगो आईस्क्रीम घरच्या घरी तयार झालं आहे. तर बघितलं तर आपण घरच्या घरी मार्केटसारखं आईस्क्रीम करणं किती सोपं आहे. अगदी कमी साहित्यात कमी वेळात हे आईस्क्रीम तयार होतं. विकतच्या अनहेल्दी आईस्क्रीमपेक्षाही टेस्टी असं आईस्क्रीम आपण घरच्या घरी तयार केलं आहे. लहानांपासून मोठे सर्वच आवडीने खातील आणि पुन्हा पुन्हा मागतील यात शंका नाही. असं हे मजेदार आईस्क्रीम आपण एकदा नक्की करून बघा आणि कसं वाटलं तर नक्की कमेंट करून मला सांगा. जर आजची रेसिपी आपल्याला आवडली असेल तर कमेंटसुद्धा करा, शेअरसुद्धा करा आणि चॅनल जर प्रथमच बघत असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि हो, बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे माझी प्रत्येक रेसिपी तुमच्यापर्यंत पोहोचेल. लवकरच भेटू अशा छानशा टेस्टी रेसिपीसोबत. धन्यवाद.